श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळाच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या पंधराशे एकसष्टाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण चतुर्दशी, शनिवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे पन्नास, दिनांक अठरा सात एकोणीसशे ब्याण्णव. परमपूज्य महाराजांनी मार्च एकोणीसशे ब्याण्णवमधील पंढरपूर, नृसिंहवाडी, कोल्हापूर व तिरुपती वास्तव्यात भक्तांशी केलेल्या हितगुजाचे पठण सुरू आहे. भाग पाच. या पठणात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, तिरुपती हे आद्य शंकराचार्यांचे तपश्चर्येचे ठिकाण आहे. तसेच मारुतीचाही जन्म इथलाच आहे. तिरुपतीला भगवंताची कपाळावर गंध उभे लावण्याची पद्धत दिसून येते. ही वैष्णवाची परंपरा आहे. गंधाचे दोन बाजूला दोन उभे पट्टे असतात व मध्ये एक काळी रेष असते. या गंधात कापूर, चंदन असे तीन चार प्रकार एकत्र करून उगाळलेले असते. त्याचप्रमाणे तिरुपतीला येणारे खूप लोक, स्त्री पुरुष हे डोक्यावरील केस काढून टाकत असतात. या सर्व सनातनी मानवी कल्पना आहेत. या परंपरा मानवानेच सुरू केल्या आहेत. तसेच या परंपरेचा अभिमानही मानवाला वाटत असतो. डोक्यावरील केस काढण्याने डोक्यावरची घाण गेली अशी भावना आहे. तसेच त्यामुळे आपण आता शुचिर्भूत झालो आहोत असे त्या व्यक्तीला वाटते. केस काढूनही भगवंत त्यांना भेटतात असे नाही. स्त्रियांच्या केस काढण्याला इथे वेणीदान म्हणतात. या सर्व परंपरा मानवानेच सुरू केल्या आहेत. भगवंताने कोणतीही परंपरा चालू करायला सांगितलेली नाही. मानवी कल्पनांनाच रूढी म्हणतात. या रूढींना, मानवी कल्पनांना आपल्याला पायबंद घालता येत नाही. आपण त्यावर कोणीही टीका करू नये. तो अधिकार आपल्याला नाही. आपल्याला ते पटले नाही तर बोलू नये. आपण जेवताना चित्रावती घालतो तीही एक मानवी कल्पनाच आहे. पूर्वी एक भक्त जाड होते. ते जेवताना लहानसा पंचा गुंडाळून जेवायला बसत. जेवताना काही ओरपले की त्यांचा पंचा पाठीमागून सुटायचा. मुलाला तो पंचा लहान आहे म्हणून असे घडते हे ठाऊक नव्हते.
त्यानेही तो प्रकार रूढी म्हणून मानला व वडिलांच्या प्रमाणेच जेवताना अन्न ओरपताना आपल्या हातानेच पंचा पाठीमागचा सोडायला लागला. त्यामुळे त्याचे खूप हसू झाले. लोक मला येऊन त्या मुलाला समजावून सांगा म्हणून सांगू लागले. बुद्धी तेवढीच असेल तर अशीच माणसे व अशाच घटना घडणार. पूर्वी धोत्राला कासोटा असायचा, तर हल्ली अंडरपॅन्ट आली. हल्ली सोवळ्याला गाठी आल्यात. जुन्या रूढी नाहीशा व्हायला या नव्या गोष्टी कारणीभूत ठरतात. रूढींचा अभ्यास कोणीही करत नाही. अन्नाचा मान ठेवणे बरोबर आहे, परंतु काही लोक जेवण झाल्यावर ताट धुवून पाणी पितात, तसेच जेवताना बोटे एकसारखी चोखून जेवत असतात, हे काही योग्य नाही. पूर्वी जर कुलदैवताची पूजा घरात चालू असेल व आता काहींना काही कारणाने बंद पडली असेल तर त्या पुन्हा चालू कराव्यात. नगरला एका स्त्री भक्तांनी सांगितले होते की घरी महालक्ष्मीला हात नाहीत, काय करू? महालक्ष्मी घरात आहे व तिला हात नाहीत ऐकून कसेच वाटले. तिला परमपूज्य महाराजांनी ताबडतोब हात लावा म्हणून सांगितले. त्या स्त्री भक्ताने महालक्ष्मीला हात लावल्यावर पुढे काहीही त्रास झाला नाही. रूढी या मोडायला नेहमीच अवघड जातात. तुम्ही रूढीवर कधीही निंदा करू नका, त्यामुळे इतरांची मने दुखावली जातात. भावना कुठेही जागृत होत नाही. कोणत्याही कामामध्ये सातत्य असेल तरच जागृती येते, ते नसेल तर काहीच फरक पडत नाही. इथे तिरुपतीला जे उभे गंध लावतात ते सुद्धा मानवानेच लावण्यास सुरुवात केली आहे. ही परंपरा काही प्रत्यक्ष भगवंताकडूनच आलेली नाही. इथे भगवंत लक्ष्मीसहित आहेत, त्यामुळे येथील वातावरण ऐश्वर्यवान आहे. शिवाचे मात्र कोणतेही ठिकाण ऐश्वर्यवान नाही. शिवाचे ठिकाण उलट स्मशानवत असते. गुरुवायूर हे ठिकाण कृष्णाचे आहे, हेही वैष्णवाचे ठिकाण आहे. लोकांनी ते वाढवले नाही. तिथे नेहमी हत्तीचे कळप हिंडताना दिसतात. परमेश्वरांनी सगळ्यांना जवळ केले आहे, कुठेही भेदभाव नाही. त्यांनी अवतार घेताना सगळ्या प्राण्यांची रूपे घेतली आहेत. कुत्री, मांजर, गायी त्यांनी जवळ केल्या आहेत. म्हणून तर त्यांना पशुपतीनाथ असे नाव पडले. मारुती, गजानन यांच्या रूपाने माकडाला, हत्तीलाही त्यांनी कमीपणा दिला नाही. स्त्रीत्वाच्या रूपात सीतेच्याही रूपाने दर्शन दिले आहे. भगवंताचे अलौकिकत्व आपणाला ओळखता यायला पाहिजे. कोल्हापूरला देवीच्या मस्तकावर शिवलिंग आहे, ते एक शिवस्वरूप आहे. कोल्हापूरच्या देवीच्या वरच्या दोन हातात गदा व ढाल आहे, तर खालच्या डाव्या हातात माळुंग आहे. माळुंग म्हणजे एक फळ आहे. तसेच खालच्या उजव्या हातात भोजनपात्र आहे.
परमपूज्य महाराजांनी दर्शनाला होणाऱ्या गर्दीबद्दल सांगताना सांगितले, हा देह रक्तमांसाचा आहे. गाव सोडून दुसऱ्या गावी गेलो तरी ही रांग चालूच असते. जर दर्शन दिले नाही तर देवाला आवडत नाही व तो माझ्याशी बोलत नाही. गेले चाळीस वर्ष हा अनुभव येत आहे. सगळे प्रकार करून पाहिले, एक मात्र आहे, परमेश्वराला दुपारी बारा ते तीन या काळात दर्शन दिलेले आवडत नाही. तिरुपतीचे बालाजी हे खूप लोकांचे कुलदैवत आहे. महाराष्ट्रातीलही खूप लोकांचे हे कुलदैवत आहे. कारण हा भारत म्हणजे एकच देश आहे. भा म्हणजे ज्ञान असलेला ज्ञानाचा देश. डॉक्टरांनी एकदा एका भक्ताला हॉस्पिटलमध्ये ठेवून घेतले, परंतु तो भक्त दर्शनासाठी खूप उत्सुक झाला होता. तिथे डॉक्टर ज्यांना अतिदक्ष विभागात ठेवून घेतात तेच तिथून दर्श विभागात येऊन दर्शन घेत असतात. कुलदैवत असल्याने माणसे सर्व भारतातून इथे दर्शनाला येत असतात. इथे देवाला फुलांचा हार घालत नाहीत, कारण त्याचे पुढे निर्माल्य होते. निर्माल्य होणाऱ्या वस्तू आम्ही वापरायच्या. येथील देवांना दागिने घालण्याची पद्धत आहे. इथे दर्शनाला आपले खूप भक्त जिद्दीने परिस्थिती नसली तरी आलेले आहेत. पूर्वी औरंगाबादचे श्री मराठे नास्तिक होते. त्यांच्याप्रमाणे आपले श्री बडवे, श्री गोळे हेही नास्तिक होते. श्रीहरी मात्र तसे नव्हते. हे सांगताना मी कोणाचीही निंदा करत नाही. आम्ही खरे पाहता कोणालाही आमच्या जवळ येऊ देत नाही. तुमचे कुठले तरी पूर्वकर्म चांगले असल्याने तुम्हाला जवळ तरी येऊ दिले आहे. ही परंपरा सहजासहजी कधीही कोणाला लाभत नाही. जमिनीत बेलाचे झाड जसे सहजासहजी उभे राहत नाही तसे हे आहे. हे चरण तुम्हाला लाभले तरी टिकून राहणे हे तुमचं काम आहे. चार पाच बेलाची झाडं लावली तर एखादेच उगवते, तरीसुद्धा त्याला सुदैवच समजायचे. श्री मराठे हे तीस पस्तीस वर्षे इथे दर्शनाला येत आहेत. त्यांनी त्यासाठी खूप त्रास सहन केला आहे. खूप वेळा मी त्यांच्यावर रागवलो आहे, बोलणे बंद केले आहे, पण ते सगळ्या परीक्षेत पास झाले आहेत. त्यांनी मला एवढ्या काळात काही मागितले नाही व मीही त्यांना काही दिले नाही स्वतःहून. या गोष्टी तुम्हाला माहिती नाहीत. या कार्यात अशा व्यक्तींची ओळख पटायला भक्ताचा खूप काळ जावा लागतो. अग्नीचे चटके खाल्ल्यावरच दुधातून साई येते. साई येण्यासाठी अग्नीचे चटके द्यावे लागतात, परंतु श्री मराठे हे या सर्वातून पास झालेले आहेत. त्याच्यामागे कारणही तसेच घडले आहे. श्री मराठे पूर्वी माझ्याबरोबर श्री गुळवणी महाराजांच्याकडे आले होते. तेव्हा त्यावेळी श्री गुळवणी महाराजांनी त्यांना सांगितले, हे महाराज परमेश्वराच्या अंशरूपाने आलेले आहेत, त्यांना तुम्ही सोडू नका. आम्ही हे खूप प्रयत्नाने साध्य करून घेतले आहे, तसे त्यांचे नाही.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया हितगुजाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.